नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज थोडासा आपण विषयाचा थोडासा डायव्हर्जन करूयात. म्हणजे मी आपण शिक्षणावर बोलत होतो, पण आता शिक्ष आजचा विषय थोडासा वेगळा आहे. नुकतेच भारताचे सरन्यायाधीश खन्नासाहेब हे रिटायर झालेले आहेत आणि त्यांच्या जागी महाराष्ट्राचे भूषण गवई हे चीफ जस्टिस म्हणून निवडून यांची नेमणूक झालेली आहे. अजून त्यांचा शपथविधी झालेला नाही, पण माझ्या मते एक दोन दिवसात त्यांचा शपथविधी होईल. आज मला एक अत्यंत गौरव आहे या विषयाचा की भूषण गवई साहेब महाराष्ट्र भारताचे मुख्य सरन्यायाधीश झालेले आहेत. म्हणजे हे मा काय म्हणतात त्याला, पाचवे मराठी सरन्यायाधीश असणार आहेत. म्हणजे चंद्रचूड साहेबांनंतरचे हे चौथे, चंद्रचूड साहेब चौथे होते, ललित साहेब होते, बोबडे साहेब होते आणि त्याच्या आधी माझ्या मते गजेंद्रगडकर साहेब होते पूर्वी, आणि आता हे पाचवे आहेत. म्हणजे मला खूप मोठा अभिमान आणखीन कौतुक आहे भूषण गवई साहेबांचं. भूषण गवई हे आपले महाराष्ट्राचे, माझ्या माहितीप्रमाणे अमरावतीचे आहेत. यांचे वडील म्हणजे दलित चळवळीचे आणखीन आर पी आयचे खूप मोठं नेतृत्व म्हणजे यांचे वडील रासू गवई, आणि ह्या रासू गवई यांचे हे सुपुत्र आणखीन आज ते शिकून प्रॅक्टिस करून हायकोर्ट जज होऊन नंतर आज सुप्रीम कोर्ट जज झाले आणि या सुप्रीम कोर्टचे हे खूप मो हे मुख्य न्यायाधीश झालेले. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे भारताच्या इतिहासातले हे दुसरे दलित न्यायाधीश झालेले आहेत माझ्या माहितीप्रमाणे. ह्याच्या आधी माझ्या मते कोणतरी एक बालसुब्रमण्यम म्हणून होते माझ्या मते आंध्र प्रदेशचे, आणि त्यांच्यानंतर गवई साहेब. आणि गवई साहेब म्हणजे विशेष त्यांचा अभिमान एवढ्यासाठी वाटतो की ते महाराष्ट्राचे आहेत, मराठी आहेत, आणखीन बाबासाहेब आंबेडकरांच्या पंथातले आहेत ते. आणि बाबासाहेब आंबेडकरांनंतर एक दलिता त्या ह्याच्यातला विद्वान व्यक्तिमत्व म्हटल्यावर कोण तर आपल्याला भूषण गवई साहेबांचं नाव घेत नाव घेता घ्यायला हरकत नाही. कारण भारताचा सरन्यायाधीश हा कोणी असा साधासुद्धा नाही, तो मेरिट असलेलाच माणूस भारताचा सरन्यायाधीश होतो. त्यामुळे भूषण गवईंचं मी ब्राह्मण ब्राह्मणां मारा मराठी ब्राह्मण समाजातर्फे तसंच भारतातल्या सगळ्या ब्राह्मणांतर्फे मी त्यांचा हार्दिक अभिनंदन करतो, आणखीन त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. म्हणजे जसं बाबासाहेब आंबेडकर हे एक आदर्श, हे सगळ्यांच्याच पुढे आदर्श होते. म्हणजे कॉन्स भारताचं कॉन्स्टिट्यूशन लिहिणं हे साधं काम नाही. जरी मोठा ग्रुप त्यांच्याबरोबर होता, ते त्याचे अध्यक्ष होते, सगळी जबाबदारी त्यांची होती.
आणि ते त्यांनी एक खूप मोठा रोल त्याच्यामध्ये हे केला आणि त्यांच्या त्या शिक्षणाला शिक्षण घेऊन त्यांनी जे काही चेअरमनशिप भूषवली ह्याची, त्याच्याबद्दल त्यांना अगदी सगळं जग त्यांच्या त्यांना नमन करतं. तसंच बाबासाहेब आंबेडकरांनंतर एवढं मोठं पद विद्वत्तेवर, मेरिटवर कमवलेलं व्यक्तिमत्व म्हणजे भूषण गवई. त्यामुळे आपण सगळ्यांनी भूषण गवई साहेबांचं मनापासून अभिनंदन करावं, आणखीन त्यांना खूप खूप शुभेच्छा द्याव्या. आणि माझी एक खूप मोठी विनंती आहे या दलित किंवा ओबीसी समाजातल्या लोकांनी लोकांना की त्यांनी भूषण गवई साहेबांचा आदर्श ठेवावा. आता बाबासाहेबांचा आदर्श ठेवला तर खूपच मोठं, पण बाबासाहेब खूपच मोठे होते. काय म्हणजे भूषण गवई साहेब पण मोठे होते आहेत, पण बाबासाहेब बाबासाहेब आहेत, भारतरत्न आहेत ते. तर भूषण गवई साहेबांचा आदर्श ठेवावा आणि भूत भूषण गवई साहेबांच्या आदर्शावर चालून लोकां लोकांनी असंच स्वतःचं व्यक्तिमत्व घडवून आयुष्यात पुढे यावं, हीच माझी हे आहे. म्हणजे माझा एक विचार चालू आहे. त्यांना मी पत्र लिहिलेलं आहे ऑलरेडी. त्यांच्यावर त्याचं काय उत्तर येतं आहे त्याप्रमाणे पुढे त्यां त्या कार्यक्रमाची, म्हणजे त्या जसं तो कार्यक्रम करायची वेळ आली तर शंभर टक्के तुम्हाला सगळ्यांना सांगणार. परत माझी काय म्हणतात त्याला, भूषण गवई साहेबांना खूप खूप शुभेच्छा त्यांना. आणखीन त्यां आजपर्यंत त्यांनी उत्तम काम केलं, इथून पुढेसुद्धा ते असंच उत्तम काम करत राहतील अशी अशी आशा बाळगून मी त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो.